तो जी आर रद्द करा म्हणून महाएल्गार सभा होते. त्या सभेला आमचा लोकशाही मार्गाने विरोध आहे आणि त्यांनी बीडमध्ये येण्यापूर्वी स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन यावा ही आमची भूमिका आहे. सभा उधळायची का त्यांना बीडमध्ये पायच ठेवू नाही द्यायचा किंवा बीडमध्ये आल्यानंतर अजून त्यांना कोणत्या पद्धतीने लोकशाहीतल्या कोणत्या आयुधाचा वापर करून त्यांना तिथं अडवायचं किंवा अजून काय काय करायचं किंवा त्यांना निषेध करून त्यांना कसं रोखायचं.
त्यामुळं आम्ही बीडला वाजत गाजत येणार. अरे बीड मधला ओबीसी जर जागा झाला वाहून जाचाल तुम्ही. अरे कशाला त्या जरांगेच्या नादाला लागलाय?
महाराष्ट्राचे मंत्री असलेले आणि ओबीसीचे नेते म्हणून जे स्वतःला घेऊ म्हणून घेतात, परंतु ते फक्त माळी समाजातल्या लाभार्थी लोकांचे ते नेते, सगळ्या माळी समाजाचे सुद्धा नेते नाहीत. असे असलेले छगनराव भुजबळ यांची बीडला एक मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या संदर्भातील जो जी आर काढला आहे तो जी आर रद्द करा म्हणून महाएल्गार सभा होते. त्या सभेला आमचा लोकशाही मार्गाने विरोध आहे आणि त्यांनी बीडमध्ये येण्यापूर्वी स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन यावा ही आमची भूमिका आहे. आणि यासाठी बीड जिल्ह्यातला मराठा समाज आम्ही सगळे लोक त्यांना भुजबळांना बीडमध्ये येण्यास लोकशाही मार्गाने विरोध करणार आहोत. गनिमी कावा आहे आमचा, त्यामुळे सगळ्या गोष्टी आताच नका विचारू. आम्ही अजून दोन चार दिवस जायचेत ना. आज किती तारीख आहे? आहे ना अजून आज अकरा तारीख आहे, सतरा म्हणजे पाच सात दिवस टाईम आहे. बघू ना तोपर्यंत अजून त्यांच्याकडून काय येतं आहे, आमच्याकडून काय येतं. ह्या दहा प्रश्नाचे उत्तर दिले आणि ते जर विरोध सोडायला तर मग कशाला आताच सांगून काय उपयोग आहे. त्याच्यामुळं
छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती होऊन देणार.
क्रीडांगणावर त्यांना अधिकार नाही नैतिकतेने घ्यायचा. सुभाष राऊत असेल त्यांनी विचारा, बोलावं ना त्या विषयावर. त्यांनी कधी केला का संभाजी महाराज जयंती साजरी? शिवाजी महाराजाचा फोटो कधी टाकला का? संभाजी महाराज टाकला का? आता कालच्या याला टाकला लाज काज, त्याला माहिती आहे तिथं कार्यक्रम घ्यायचा म्हणून.
तुम्ही प्रशासनाकडे मागणी करणार का हे त्यांना ग्राउंड देऊ नये म्हणून?
नाही, तशी मागणी करणार नाहीत. त्यांना घ्यायचं तर शेवटी आमचं मन मोठं आहे, आम्ही त्या गोष्टीला कुठं घ्यावा त्या गोष्टीला विरोध नाही, पण त्यांनी नैतिकतेने घेऊ नये तिथं, असं आमचं मन आहे. नैतिकतेने त्यांनीच मनाने हे करावं. उगाच तिथं हे देऊ नका आणि ते देऊ नका आणि असला आम्ही खालच्या थराला बोलणार नाहीत, पण आमचा त्यांना विरोध आहे, त्या भुजबळांना येण्याला विरोध आहे. ओबीसी समाज सर्वसामान्य तिथं येऊन मेळावा घेत असेल तर त्या गोष्टीला विरोध नाही.
सभा उधळून लावणार.
पण सभा उधळायची का त्यांना बीडमध्ये पायच ठेवू नाही द्यायचा किंवा बीडमध्ये आल्यानंतर अजून त्यांना कोणत्या पद्धतीने लोकशाहीतल्या कोणत्या आयुधाचा वापर करून त्यांना तिथं अडवायचं किंवा अजून काय काय करायचं किंवा त्यांना निषेध करून त्यांना कसं रोखायचं ह्याचे प्रयत्न आम्ही करू ना. पाच सहा दिवस दिवसात सगळ्याला चर्चा करू आमच्या सगळ्या बांधवांना.
आम्ही जरांगेंना महाराष्ट्रात कुठं विरोध केला का? आणि बीड म्हणजे काय कुठल्या माणसांची काय जहागिरी आहे का? कोणाच्या नावावर सातबारा दिलाय का? त्यामुळं आम्ही बीडला वाजत गाजत येणार.
आणि कायदा कायद्याचं काम करेल. लोकशाही आहे, इथं काय हुकुमशाही आहे का? आणि बीडमध्ये आम्ही नाहीत का? अरे बीडमधला ओबीसी जर जागा झाला वाहून जाचाल तुम्ही. अरे कशाला त्या जरांगेच्या नादाला लागलाय? एक दिवस महाराष्ट्रातल्या या राज्यकर्त्या मराठा समाजावर ज्यांनी जरांगेला मोठा केला, ज्यांनी जरांगेच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा दिला, त्या सर्व आमदार खासदारांना एक दिवस अशी पश्चातापाची वेळ येणार आहे की गावगाड्यातला ओबीसी एकजुटीनं जर तुमच्या विरोधात गेला, आणि ते आम्ही जाणार, आम्ही घेऊन जाणार तिकडं. आम्ही राजकारण करायला ओबीसींना भाग पाडणार, कारण आमचं आरक्षण ज्यांनी घालवलंय त्यांना आम्ही धडा शिकवणार.
अ, भाषणामध्ये बोलताना तुम्ही अ, अजित पवारांवर गंभीर आरोप केले.
हा जे आहे ते वास्तव आहे ते बोललोय. ते महाज्योतीला पैसे देत नाहीत, पण स्वतःच्या जातीचं दायित्व महाजातीयवादी अजितदादा पवार स्वतःकडे घेतात. सारथीला टोलेजंग इमारत बांधतात, कोल्हापूरला बांधतात, छत्रपती संभाजीनगरला बांधतात, पुण्यामध्ये बांधतात, पण महाज्योतीला कार्यालय नाही, महाज्योतीच्या पोरांना स्टायपंड नाही. म्हणजे ओबीसीच्या योजनांना पाचशे कोटी रुपये आणि मराठा समाजाच्या अनेक योजनांना पंचवीस हजार कोटी रुपये. हा काय चाललंय हे? मराठा समाजासाठी हे शासन राज्य करतं का? ओबीसीचं काही देणं घेणं नाही का? आणि मग आमच्याकडे मताचा अधिकार आहे ना, आम्ही पण दाखवू.
दारूविषयी काहीतरी बोलला.
मग काय आहे ते वास्तव बोललोय. जय पवार ज्या ज्या दारू कारखान्याचे मालक आहेत तिचं उत्पादन दिवसाचं एक लाख दहा हजार लिटर आहे, हे वास्तव आहे. चुकीचं काय बोललोय?
अ, आगामी काळामध्ये अ, अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत.
काही
ओबीसी समाज या या निवडणुकांमध्ये काय भूमिका बजावणार आहे?
ओबीसी फक्त ओबीसीच्या जागावर उभं राहणार नाही. एस सी एस टी सोडून एस सी एस टी मधले सुद्धा आमच्या विचाराची माणसं आम्ही उभी करू. ओबीसी सर्व जागावरती उमेदवार उभे करतील. पडो निवडून येऊ, काय व्हायचं ते हो. आता फक्त ओबीसी जागावर ओबीसी उभे राहणार नाहीत, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जागावरती ओबीसी आपले उमेदवार उभे करतील आणि ओबीसी ओबीसीला मतदान करतील.
काही दिवसांपूर्वी विखे पाटलांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि साधारण तासभर अ, बंद दारात चर्चा झालेली आहे. काय झालं असेल या चर्चेत?
बघा, कधी काळी हा जरांगे नावाचा माणूस एखादा पत्रकार जरी बूम घेऊन पुढे गेला तर तो त्याला धुडकावून लावायचा, काय असेल ते माईकवर बोलू म्हणायचं. तेच बंद दारात तीन माणसामध्ये विखे पाटलांनी काय दावतीचं निमंत्रण दिलंय कुणाला, जरांगेना, ते एकदा विखे पाटलांनी पुढे येऊन सांगावं. कारण आता विखेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. विखे पाटील आता जरांगेची भाषा बोलतायत, त्यामुळं जरा शिव्या बिव्या आपल्याला देता येतात का, आपल्याला काही जरांगे पाटलाकडून काही शब्द घेता येतील का, त्याची विचारणा करायला विखे पाटील जरांगेंना भेटायला गेले असतील.